नमस्कार शेतकरी मित्रांनो, कृषी विकास या युट्यूब चॅनलमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. मित्रांनो, मी एकोणतीस सप्टेंबर रोजी एक व्हिडिओ टाकून माहिती दिली होती की ई पीक पाहणी केलेल्या आणि ज्यांची काही ई केवायसी पूर्ण झालेली आहे आहे अशा शेतकऱ्यांना हेक्टरी पाच हजार रुपयाचं जे अनुदान आहे ते तीस सप्टेंबर पासून हे त्यांच्या बँक खात्यामध्ये जमा होणार आहे. तसंच मित्रांनो, तीस सप्टेंबर पासून किंवा काल एक ऑक्टोबर पासून, काल एक एक ऑक्टोबर तीस सप्टेंबर या दोन दिवसापासून मित्रांनो अनुदान हे त्यांच्या बँक खात्यामध्ये हे जमा व्हायला सुरुवात झालेली आहे. मित्रांनो, आता ज्यांच्या काय खात्यामध्ये हे अनुदान जमा झाले नाही त्यां त्या सर्वांनी आपली ई केवायसी पूर्ण करून घ्यावी. ई केवायसी केली तरच ते अनुदान आपल्या खात्यामध्ये जमा होणार आहे. ज्यांना काही प्रधानमंत्री किसान सन्मान निधीचे पैसे येतात त्यांना ई केवायसी काही गरज नाही. यादीमध्ये जेवढ्या लोकांचं काय नाव आले तेवढ्या लोकांना हा हे ई केवायसी पूर्ण करावं लागणार आहे मित्रांनो. आता त्याच्यामध्ये दुसरा एक प्रश्न असा निर्माण झालेला आहे की काही लोकांचे हे सातबाऱ्यावर नोंद आलेली आहे ई पीक पाहणी केली त्याची, पण त्यांची नोंद ही आपल्या याच्यावर नाही, पोर्टलवर नाही किंवा जे यादी प्रकाशित केलेली आहे त्याच्यामध्ये त्यांचे नाव नाही, पण सातबाऱ्यावर नोंद आहे. तर अशा लोकांना पैसे भेटणार की नाही हा देखील एक प्रश्न आहे. तर या लोकांना देखील मित्रांनो पैसे हे भेटणार आहेत, त्यांच्यासाठी सुद्धा त्यांना देखील पैशाचा लाभ भेटणार आहे. त्यांना फक्त आपला सा नोंद असलेला सातबारा आणि आधार कार्ड याची झेरॉक्स आपल्या कृषी सहाय्यक आणि तलाठी तलाठी मित्रांना तलाट्यांना हे द्यावे लागणार आहे मित्रांनो. ते दिल्यानंतर आपली ई केवायसी पूर्ण झाल्यानंतर त्यांना देखील हे अनुदान मिळेल मित्रांनो. तर.